मित्रांनो, आजच्या वीकेंडच्या एपिसोडमध्ये अरबाज पटेलला रितेश दादांना साफसाफी म्हणले की तू या शोमध्ये आता राहू नको, तू या शोमध्ये राहायची लायकी नाही. आजच्या एपिसोडमध्ये रितेश दादा आपल्या भाऊच्या धक्क्यावर याने की वीकेंडच्या वारवर अरबाज पटेलची जोरून इथं बँड वाजवलेली आहे. अरबाज पटेलला बरंच मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये घेतलेलं आहे. काय पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पहिले करून ठेवा. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तर रितेश दादा नाही काय सगळ्यात पहिले अरबाजची जोरदार वाजवणार आहेत, कारण की आपण पाहिले असेल या वीक अरबाज पटेलने घरामध्ये सगळे आधी पार केले. ते निकी तंबोली अभिजीत संघ जे काही हरकत केले नाही, स्पेशल तर अभिजीत संघ निकीसाठी ते त्यांचं रूप नाही काय लई वाईट होता. ते नाही का घरामध्ये लई जगाला नुकसान पण पोहोचत होतं त्यासाठी, कारण की अरबाज नाही का घरची प्रॉपर्टी तोडू लागला, प्रॉपर्टी डॅमेज करू लागला, चेअर नाही का उचलून फेकू लागला. म्हणून मित्रांनो आजच्या वीकेंडमध्ये हे पॉईंट उचलला अरबाज, जे काही तुम्ही हरकते करायला ना हे मनबुद्धीचे हरकते आहे. तुम्हाला माहीत आहे नाही की तुम्हाला भाव देणार गेली तरीसुद्धा तुम्ही त्याच्यापाशी चालला आणि जे काही तुम्ही हरकते करायला ना घरामध्ये निकीसाठी, जे काही तुम्हाला जेलस फील वाली नाही तर अभिजित निकीची जोडी बघून ते नाही का घरामध्ये तुम्ही जे हरकते करायला ना, प्रॉपर्टी तोडायला इथं प्रॉपर्टी डॅमेज करायला, आपल्या स्वतःला नुकसान करायचे तर तुम्ही प्रयत्न करायला, ये तुम्ही घरामध्ये करू नका. माझ्या घरामध्ये असं कदाचित चालणार नाही. तुम्हाला या घरामध्ये मी लास्ट वॉर्निंग द्यालो, जर तुम्ही असं नेक्स्ट टाइम केला तर मी सरळ सरळ तुम्हाला घराच्या बाहेर काढणार आहोत. मित्रांनो, असं लई काही आजच्या एपिसोडमध्ये रितेश दादा नाही का अरबाज पटेलला बोलणार आहेत, कारण की अरबाजने जे हरकते केलेली आहे रितेश दादा कदाचित खपून नाही घेणार. आणि आजच्या वीकेंडच्या एपिसोडमध्ये अरबाजने जे काही तोडफोड केली ना ते आजच्या एपिसोडमध्ये त्यासाठी अरबाजची जोरदार बँड वाजवणार आहे. आणि मित्रांनो, सहज आजच्या एपिसोडमध्ये अरबाज पटेलला इथं एक्सपोज पण करणार अरबाज घरामध्ये डबल ढोलकी गेमसुद्धा खेळाले. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही काय आम्हाला अरबाज पटेलला धमकी पण द्यायले, त्यांना शोच्या बाहेर काढायचे. तर आजचा एपिसोड बघायला आम्हाला खूप काही मजा येणार आहे. तुमचं जर काय म्हणणं आहे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगून जा. व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. जर कोणती पण अपडेट आली तर मी सगळ्यात पहिले तर शेअर करेल.